मी कोकणचा शेतकरी करतो भूमीची चाकरी.
मी कोकणचा शेतकरी करतो भूमीची चाकरी. मी कोकणचा शेतकरी करतो भूमीची चाकरी.
मी कोकणचा शेतकरी करतो भूमीची चाकरी. मी कोकणचा शेतकरी करतो भूमीची चाकरी.
मी कोकणचा शेतकरी करतो भूमीची चाकरी. मी कोकणचा शेतकरी करतो भूमीची चाकरी.
रात करून काम नित्य रोज गाळतो घाम.
नित्य रोज गाळतो घाम, नित्य रोज गाळतो घाम.
नसे मुळी मला आराम, सदा असे मुखी श्रीराम.
सदा असे मुखी श्रीराम, सदा असे मुखी श्रीराम.
मिळविना मीठ भाकरी करतो भूमीची चाकरी. मी कोकणचा शेतकरी करतो भूमीची चाकरी.
मी कोकणचा शेतकरी करतो भूमीची चाकरी. मी कोकणचा शेतकरी करतो भूमीची चाकरी.
शेताची करतो राखण, हाती घेऊन गोफण.
हाती घेऊन गोफण, हाती घेऊन गोफण.
पाटाचं पाणी लावून करतो नित्य रोज कुंपण.
करतो नित्य रोज कुंपण, करतो नित्य रोज कुंपण.
करीतो रात्रनिवारी करतो भूमीची चाकरी. मी कोकणचा शेतकरी करतो भूमीची चाकरी.
मी कोकणचा शेतकरी करतो भूमीची चाकरी. मी कोकणचा शेतकरी करतो भूमीची चाकरी.
बरोबर करतो.
ओ तात्या.
अरे कोण बाबा?
कुठे कुठे जाता कुठे?
चल ना, ओळखताय कुठे मी?
तुम्हाला कोण ओळखीत आता?
नाही.
अहो, एवढं मोठं तुम्ही आणि तुम्हाला कोण ओळखीत नाही?
अजिबात नाही हो, मला फारच नाही इथं काय ओळखीत.
काय म्हणताव काय?
होय. बाबा डॉक्टर तिकडे जाता.
डॉक्टर तिकडे?
हा.
हा कोण?
हा नातू.
लय सेवा करतो हो तुमची.
म्हणजे काय?
तुम्हाला घरून देतो.
शाळेत ना.
तिकडे येतो.
पाठीकडूनच
हा पाठी आजोबा पाडा पाडा.
अशी काळजी घेतो.
अरे बघा, मी बिलकुल पडणार नाही, कारण मी जरी दोन काठ्यावर असलो ना तरी ही तिसरी माझी काठी, ही मागची.
हा, तिसरी काठी. होय काय?
होय होय, पकडतो ना.
हा हा, तुमचा हुशार आहे हो.
नाही नाही सर, हे सर गावतो
हा हा, काय म्हणतो काय?
अगदी मला बरं वाटलं हो. होय, पण मला म्हणायचं आहे,
काय म्हणायचं आहे
म्हणूनच सांगता सर.
गोपीची नोकरी बघा,
ओ दादा, सारखा थोडा गावतो.
तुम्हाला? तुम्हाला
जल्ला संध्याकाळचं मला पाणी लागतं मग त्या
त्याच्यासाठी
नाही भाई, विरार लोकल आहे.
दोन पैसे
दोन पैसे? हो, ते आता राहिलेलं आहे, ते राहिलेलं आहे आता.
5 पैसे पण नाही, 10 पैसे पण नाही.
नाही नाही, ते गेले सगळे आता. नाही नाही, सगळे गेले, सगळे सगळे.
सगळं घालवला. अरे हा हाय घालवणार तरी कोण?
अहो, तो आता सगळ्यांना माहिती आहे कोण घालवणार आता.
त्याला मला भेटायला काही.
हा, तुम्हाला भेटायला जातो
मग मी मला केव्हा येऊन भेटायला मी तुम्हाला?
तुम्ही. हा, अहो, तुमचा नातू तुम्हाला तरी सांभाळतो तरी धरून नेतो.
होय हो ना, तुमचा तो आहे ना.
अहो, तो बघितलाय ना पोरगा.
काठी चांगली.
बघा आमचं काय पुण्या न्या न्या बाबा, न्या न्या.
हा, मी उद्या इथंच येतो.
अहो, उद्या या, उद्या.
आपली 2 नंबरची शाळा बघितली, मग तिथे माझा अड्डा असतो बसायला.
बघितलेली तिचा अड्डा असतो काय?
मग
मग येतो इथून तिथे येतो. अहो, मी पण आता रानात आलो, शेतावर गेलो होतो ना, ही लाकडं आणली.
होय काय ते लाकडा तुझ्या हा बरोबर आपल्या पोटासाठी
आता बघतो घरात म्हातारी आहे काय ती.
असेल असेल, नाही तर कुठे गेलाय काय? मी पण जातो आधी.
नाही ना, बघतो, हाक मारून बघतो. आणि मी पण जमलेला आहे.
बाबू चल येतोच ना, चल चल.
जा जा जा, सावकाश जा, सावकाश जा. अरे दादा, अगं ए पार्वती,
ए पार्वती, थांबा जरा, माझा शेणाचा हात आहे.
जा जा, दाखव जा.
शेणाचा शेण भरायचं झालं होते.
हे आय.
अगं जरा पाणी घेऊन ये, पाणी घेऊन ये लवकर,
काय म्हणता धनी?
लवकर ये, लवकर ये, लवकर ये. तहान लागली.
ताण लागले?
हा,
हा, पाणी पाणी पिया. लय दमलो तुम्ही ना.
लाकडं आणली.
चाय पाहिजे काय?
अहो, जराशी चाय घेऊन ये. चाय विचारतेस काय?
मग चाय भरून नाही पिऊन आलो.
हा, तुला तेच दुसरे धंदा, मला काय दुसरे काम आहे काय?
हा,
ही लाकडा लाकडा बघ किती आणली ती.
काम नाही. लाकडं आणली.
मग
मग तुम्हाला मी सांगितलं होतं, लेकाला सांगा गॅस घ्यायला.
काय मग तुझा पैसे कोण देणार बाप?
लेक तुमचा
एक कुठे पैसे देतो? मी साध्या खुशाली पाठवत नाही तर पैसे कुठले देणार?
नाही देत, मला देतो.
नाही ना, तुला देतो.
हो, हो मागलो.
होय काय? जा जा, मला तू चहा घेऊन ये जा.
काय घेऊन ये हो.
हा चहा आणायला गेल्या कधी येते आता?
हो तरी हात बादला, हात बादला.
हा हात बदला, हात बदला.
होय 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 होय.
काय चहाच आणलीस आहे ना?
पण चाय पांढरे आहे ते.
तू घेतलीस? हा मग मी घेऊ.
हो. काय गरम होते?
लय कडक.
कडक होते.
बाबा आय.
होय. बाय
तू आलं?
होय आलाय.
माझी मोठी झाली.
हा
होय
होय.
तू एकटेच आलं?
एकटं झालं.
पोरा नाही आली?
पोरा शाळेत गेली.
चालेल.
होय.
बाया आता जावई कसा आहे?
आता बरं आहे.
बरं आहे ना? काय म्हणजे असं काय काय येत नाही ना?
होय बरं आहे. नाही नाही, आता बामणाकडे आंब काढायला जातात.
कुठे?
बामणाकडे.
आंबे.
होय.
होय काय? पोरा तू म्हणून त्याला जगवलंस,
नाही तर मी यायला असतं जाऊ.
हालत झाली असते. अहो हा काय आया मोबाईल असला कसा एवढा मोठा मोबाईल दिसतो?
हा मोबाईल. होय. याच्यात माणूस दिसतो. हा
काय म्हणतोस काय? मग माझ्या पोराला जरा फोन लाव.
हा बघा बघा लावतो.
बाय तुला बटणं दाबायला येतात?
येतात.
बायाला सगळं माहिती आहे. दिसतो याच्यात?
हा दिसणार.
लाव लाव बघूया. बरेच दिवसांना बोलली नाही तर बोलू तरी.
हॅलो
हॅलो.
बाबू, अरे मी जनीताई बोलताय.
हा बोल ताई.
अरे नेट चालू कर. अरे बाबाने आई तुझी वाट बघतात आणि बाबांनी आई तिकडे आलाय.
कशाला?
अरे त्यांना बघायला आलं होतं.
पण मी कशाला पाहिजे?
ते
माझ्यासाठी काय केलं त्यांनी? साधी मुंबईला खोली सुद्धा घेऊन ठेवली नाही.
पोलीस.
अरे त्याने नाही घेतली, तू घे.
पैसे नको. त्यांना सांगतो एक जमीन विकूया तर नाही म्हणतात. हे बघ ताई, फोन करायचा असेल तर तू मला कर, मला त्या आयशी बापसाचं तोंड सुद्धा बघायचं नाही.
अरे
हो.
हाच फोन काय बोलतो का?
हो बघा.
हॅलो.
का?
अरे बाला,
हा,
तू गावाला ये.
मी गावाला येणार नाही. तुम्ही जर जमीन विकत असाल आणि मला पैसे देत असाल तर मी गावाला येईल, नाही तर मी गावाला येणार नाही.
अरे कोपलास का आमच्यावर? एवढा तुला लहानाचा मोठा केलेला आणि तू आता कोपलास आमच्यावर. अरे ये बा, ये गावाला ये.
मी
नीट राहा, नीट राहू ग, रेंज जातय.
असं पण आहे काय?
होय होय होय.
हॅलो.
आवाज नाही येत.
हा हा, अहो तुम्ही जर जमीन विकत असाल तर येतो.
कहाणी पण दुर्लक्षित बापाच्या या व्यथा कुणीतरी जाणी. बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनांचा धनी. बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनांचा धनी. आई तव्यावरची भाकरी, बाप तव्यावरचा पलिता, भाकरी करतू नये म्हणून चटके खाई माझा पिता. वेदना किती जरी झाल्या तो कुणाला सांगत नाही, फक्त गरजा परिवाराच्या तो पूर्ण करत राही. दुःख लपवून हसतो वरवरुणी, बाप माझा वेदनांचा धनी. आई म्हणजे घराची भिंत, बाप आहे पाया घराचा, त्याच्या अंगावरती भार कुटुंब संसाराचा. पत्नीला जरीची साडी, नवे कपडे मुलांना आणून, बाप माझा गावभर फिरतो फाटलेली बनियान घालून, फाटकी चप्पल केसाला नाही फणी, बाप माझा वेदनांचा धनी. आई मायेचा सागर, बाप सागराचा किनारा, शब्दरूपी लाटांचा त्या किनाऱ्यालाच मारा. लेकाच्या भविष्यासाठी बाप दिन रात धडपडतो. लेकीच्या लग्नामध्ये बाप हमसून हमसून रडतो. लेक त्याची लाडाची चांदणी, बाप माझा वेदनांचा धणी. बाप गेल्यावरती कळेल कुंकवाचे मोल, मुलांना कळून येईल काय होता बापाचा रोल. आई समजा रुक्मिणी माता, बापात विठ्ठल पहावा, त्या दोन दैवता पोटी पुन्हा पुन्हा मी जन्म घ्यावा. जपा त्यांना त्यांच्या म्हातारपणी, बाप माझा वेदनांचा धणी. आई मायेचा सागर ही सत्य आहे कहाणी, पण दुर्लक्षित बापाच्या या व्यथा कुणीतरी जाणी. बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनांचा धनी. बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनांचा धनी.
बाबा, हे आहे बाबा.
हॅलो.
अरे बाबा, काय झालं काय? ओरडतोस कशाला? तू मुंबईवरून आलास ना, मग ओरडतोस कशाला?
होय, बरा टाइम दिसली नाही ना म्हणून.
म्हणून काय?
बाबा आलास?
हा
होय आहे, तू कशी आहे?
होय, बरं आहे ना?
हा?
बाबा,
हा? बाजूला लांब उभी राहा, इकडे उभी राहा.
का काय झालाय?
बायको आहे माझी.
बायको आहे तर बायकोला ना हात लावी,
बायको
नको हात नको लावू, तिकडच राहा. हा. माझ्या बायकोला चालत नाही.
बायकोला चालत नाही
होय म्हणून. होय ना ग,
म्हणजे बाहेरच्या राष्ट्रातले आहे काय?
बाहेरच्या नाही, आपल्याच राष्ट्रातली आहे, पण तिला चालत नाही.
आम्ही गोमूत्र टाकू.
गोमूत्र शी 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 शी, तू बाजूला हो, तू बाजूला हो.
चालत चालत नाही मग आम्ही पाय लावू.
तुला बाजूला गोमूत्र टाकतील, गोमूत्र टाकतील. माहिती आहे कसलं असतं?
अगं पार्वती बघतेस काय, पोर मुंबईवरून आला, त्याला
कधीच असेल काय माहिती.
होय, पाणी कशाला द्यायचं?
पाणी.
शिवू नको म्हणतात.
पोराला लहानपणाची सवय आहे, सवय आहे पाणी भाकरी
लांब ठेवलास तर पियव.
पाणी
खायचे, भाकरी खायची. जा जा जरा भाकरी पण घेऊन ये. अरे बाबा आलास, काय तुझं म्हणणं आहे?
माप.
पम्या लवकर काय तर आटप हं.
होय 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 होय, थांब जरा.
मला माझ्या आईकडे जायचंय.
होय होय, जाव जाव, पण माझ्या बाबाशी माझं काम आहे तर मला करून
तुला घाई आहे, घाई आहे तुला.
घे
घेऊ
ते लवकर
घे
दे.
आटप.
होय होय, हा हा हा, दे दे.
घे घे पोरा, घे पाणी घे.
बस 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 बस. तुला हवाय?
नको नको.
नको ना बाबा.
काय काय म्हणतो बाबा?
पेपर बॅगेत असेल.
लगेच आहे.
म्हणजे घाईवर आलास आहे?
होय होय, ऐका जरा थांबा.
कसले पेपर?
तुला समजणार नाही. गप.
हा घ्या.
काय
जमनीचा पेपर, त्याच्यावर सह्या करायच्या होत्या ना, परवा फोनवरती बोलला होता काय?
त्याच्यासाठी काय, त्याच्यासाठी आलास?
ताईसी ताईसी त्याच्यासाठी आलाय, त्याच्यावरती सह्या करा.
मग सगळीच विकायची?
तर अर्धी घेईन का त्याच्यात काय खोली तरी येईल. मला बिल्डिंग मध्ये रूम घ्यायची आहे.
पोरा पोरा आम्हाला जागा नको काय?
तुला कुठे घ्यायचं आहे? बिल्डिंग मध्ये?
होय, बिल्डिंग मध्ये घ्यायची आहे.
म्हणजे मोठं तुझं स्वप्न आहे.
होय, मोठं स्वप्न आहे. तुम्ही सही करताय का जाऊ आम्ही?
अरे बा थांब थांब थांब, एवढा घाईवर जाऊ नको.
हा घ्या पेपर.
बरोबर आहे का रे बा?
चष्मा देऊ काय?
ओ पार्वती, तुला काय दिसतं काय?
सगळं ठीक आहे, सगळं ठीक आहे,
ठीक
अगदी बरोबर केलेलं आहे.
ठीक,
होय ना ग?
तुझं नाव ठीक आहे.
ठीक ठीक.
आहे होय, ठीक आहे.
तुमची आणि आयाची ह्याच्यावर सही करा.
सही केली की झालं काम.
हा झालं काम.
तर आमचा मूर्तू दाखला,
होय ना ग?
हो हो.
मूर्तू दाखला पाहिजे काय?
मूर्तू टाकला.
मूर्ती दाखला आधी कसा नेणार मग?
मग
बरं तुला काय आता पाहिजे आहे? त्याच्यावर सही पाहिजे.
होय, सही पाहिजे.
मग आता आमच्याकडे चांगला राहशील ना, सणावाराला येशील ना?
सणावाराला
तुम्ही या.
मला कसं जमेल? तू परत म्हणशील गेलं तिकडेच राहिले, गेलं तिकडेच राहिले. हा, मी नाही येणार. हा, आता तुझ्या आईकडे जायचं आहे ना जेवायला.
हो हो.
तिचा काय आहे मम्मीन आपल्या मम्मीन तिकडे काय बनवलं नसेल.
हो. हो, पुरणपोळी बनवले.
अरे
काय म्हणतेस?
पुरणपोळी बनवले.
अरे
पुरणपोळी
हो.
बाबा पुरणपोळी ती नंतर खा, पण जरा आयसी त्यातली भाकरी खाऊन जा.
ती नंतर येता हो खायला. मी
पम्या.
नंतर ये ना.
टाइम त्याच्यासाठी टाइम काढीन मी.
मग आता तुला काय,
आता मम्मीकडे जातो ना मम्मी.
मग तुला सहीच पाहिजे आहे.
पम्या, तुला खायची असली तर का मी माझ्या आईने बनवलेली पुरणपोळीच खाणार.
अगं मी पण येतो.
संध्या मी पण येतो, तुझ्या बरोबर येतो. आई बाबांना हा सही करा, द्या लवकर, मला टाइम नाही.
मग सही करू, सही करू.
दुपारची गाडी पकडायची ओका.
हो का?
होय होय, ओका गाडी आहे दुपारी, ती पकडायची आहे.
का भोका
करता आहे का? अंगठा जसा चालेल.
अंगठा चालेल? पेड आहे
हा घ्या, हा घ्या पेन. शाई आहे का बघा त्याच्यात. दोघांचे करा हा, मागणं पुढणं. ती बघा तिकडे तिकडे तर लाल लाल अक्षरात आहे ना, त्याच्या खाली करा.
दोघांची, दोघांची करतो. हा दोघांची केले.
माझा अंगठा.
हा जा. हा हा चल ठीक आहे बाबा, ठीक
द्या हो लवकर, आमची गाडी चुकेल ना, दुपारची गाडी आहे. हिच्या माझ्या मम्मीकडे जाऊन, माझ्या नाव आहे, हिच्या मम्मीकडे जाऊन आम्हाला पुरणपोळी खायची आहे.
हो जाय. अरे बाबा तू जा, तू जा, पण सणावाराला तरी ये गावाला.
हा बोला बोला. हा हा, सणावाराला यायचं परत.
मला नाही जमणार, माझी 4-5 कामं आहे, ती सुटली तर.
काय म्हणते, 4-5 कामं आहेत. बघा बघितलं, बायको माझी कामाला जाणार, 4-5 कामं आहे, 4-5 सांभाळायचे आहेत. मग मला सोडून अजून 4-5.
की कामा सांभाळण्यापेक्षा गावाला जर शेतीवाडी केली त्याच्यात फायदा आहे.
शी, हा काय गाव आहे?
ए
ए, त्या गावाला शी म्हणते.
गावाला शी म्हणू नको. या कळझोंडी गावात माझा जन्म झाला आहे, या गानसरवाडीत मी राहतो, माहिती आहे काय? त्याला असं नाव ठेव. मला वाटल्यास मला काय बोललीस चालेल, पण माझ्या गावाला कधी असं बोलू नको. ही लाल माती माझ्या कष्टाची आहे, कष्टाची, समजलीस? तुला नाही यायचं ना तर येऊ नकोस.
ठीक आहे बाबा, ठीक आहे, आहे ठीक आहे. आम्हाला वाटलं तर आम्ही येऊ. चल तू चल.
चल, चल, चल.
आता काय करायचं जगून, काय करायचं आपल्याला? पार्वती, त्या पोरीन माझ्या पोराची वाट लावला, आपला असा करून घेतला, होता कसा आणि झाला कसा.
आता काय करायचं आपण?
आता आपण काय करायचं जगून? हा काय आपलं राहिलंय आता? हाय शिल्लक काय? म्हणून सांगतो मी म्हातारे.
सांगतो म्हातारे आज मी तुला, सांगतो म्हातारे आज मी तुला, आता कशाला ग जगायचं. होत नव्हतं ते करून दिलं मुळाच्या या नावाचं, होत नव्हतं ते करून दिलं मुळाच्या या नावाचं.
शेती वाडी विकली सारी पोराच्या इच्छेसाठी, मुंबईला खोली घेण्याची हौस त्याला मोठी.
हौस त्याला मोठी, हौस त्याला मोठी.
शेती वाडी विकली सारी पोराच्या इच्छेसाठी, मुंबईला खोली घेण्याची हौस त्याला मोठी.
हौस त्याला मोठी, हौस त्याला मोठी.
बायकोचा झाला वेडा, बायकोचा झाला वेडा, गेलं भांगून स्वप्न आमचं.
होत नव्हतं ते करून दिलं मुलाच्या या नावाचं. होत नव्हतं ते करून दिलं मुलाच्या या नावाचं.
आंबा काजू लावली झाडे, पाणी घालणार कोण? तुला गावाला आल्यावरती घेऊन बसते कोण?
घेऊन बसते कोण, घेऊन बसते कोण.
मुलगा सांगे आई बापाला, मुलगा सांगे आई बापाला, नाही हिला काही बोलायचं.
होत नव्हतं ते करून दिलं मुलाच्या या नावाचं. होत नव्हतं ते करून दिलं मुलाच्या या नावाचं.
नको विसरू तू रे बाळा आई बापाला, कधीतरी येऊन जा रे गावी सणवाराला.
गावी सणवाराला, गावी सणवाराला.
नको विसरू तू रे बाळा आम्हा आई बापाला, कधीतरी येऊन जा रे गावी सणवाराला.
गावी सणवाराला, गावी सणवाराला.
विसरू नको त्या लाल मातीला, विसरू नको त्या लाल मातीला, नातं तुझं आहे जन्माचं.
होत नव्हतं ते करून दिलं मुलाच्या या नावाचं. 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 होत नव्हतं ते करून दिलं मुलाच्या या नावाचं.